पीएम सूर्यघर योजनेचे मुंबईमध्ये सहाशे घरं. पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक. घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली. सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणं सुरू. घरगुती प्रति किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान. शहरातील कुटुंबांचा ओढा सौर ऊर्जेकडं. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आणि त्यातून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशिममध्ये एकशे पन्नास, पेनमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली. त्यामुळं विजेचं बिल बचत झालं. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळतं, तर तीन किलो वॅट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जातं. ही योजना फायद्याची असल्याने नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळं विजेच्या बिलाची बचत होत आहे. महायुती सरकारमुळं विजेच्या बिलात बचत. Bureau report, J D Maharashtra news.